काय मित्रांनो, स्वागत करते आपल्या हक्काच्या चॅनलला. तर आज आपल्या गावात कबड्डी स्पर्धा झाली आहे आणि उद्या यात्रा आहे, परवा पालखी आहे. तर तुम्हाला तिन्ही ब्लॉग येतील. मित्रांनो, आज कबड्डी स्पर्धा आहे. ग्राउंड आम्ही ग्राउंड केला आहे खाली एका शेतात, तर तुम्हाला दाखवतो आणि रात्रीच्या कबड्डी स्पर्धा दाखवतो. तर चला आता आपण थोड्या वेळाने, आता मी आलो टेरेसवर, तर तुम्हाला टेरेसचा व्ह्यू दाखवतो, आमचा गाव दाखवतो, पूर्ण शहर गाव. फक्त मित्रांनो, हा नवीन मंदिर आमचा आणि साईडलाच आमचा जुना मंदिर सुद्धा आहे, दिसत असेल तर समजून घ्या. हा नवीन मंदिर कारण कलर केला आहे, हा जुना मंदिर कलर नाही झाला म्हणून दिसत नाही एवढा. नवीन मंदिर दिसते तुम्हाला. ना आमच्या ग्राउंडचा इतका तयारी झालेली आहे आणि संध्याकाळी इथली तयारी पूर्ण होईल. इकडे स्टेज बी चालू आहे आणि बघा पूर्ण असा चांगला सेटअप केलेला आहे. आता मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटू. बघा आता झालं संध्याकाळ आणि कबड्डीचा टायमिंग होत आला आहे. मित्रांनो, आमच्या इथे देवळात आलेलं आहे आणि आता पुढे दाखवतो तुम्हाला समोरची तयारी सगळी. मित्रांनो, एका साईडला रांगोळी काढतायत आणि इकडे सगळी देवळाची तयारी चालू आहे. तिकडे रांगोळी पाडलेली आहेत आणि कबड्डी आहेत, त्यासाठी इकडे जेवण पण आहे, जे कबड्ड्यांना येते त्यांना. तर मित्रांनो, आता झाले रात्र आणि कबड्डीचा हे झालेलं आहे. आता आम्ही टी शर्ट घातला कबड्ड्यांचा, आमची शो मॅच आहे, तुम्हाला दाखवतो. चला आता कबड्डी बघा.
पण मामाच्या अंगावर उडाली असती आता काय वाचला, थोडक्यात वाचला तो.
बोल कबड्डी लगा के दम,
हम किसी से नहीं है कम.
ए
D J Pamya in the mix mix.
ए बोल कबड्डी लगा के दम, हम किसी से नहीं है कम.
देऊ टक्कर मैदानी, सारी पब्लिक होईल दंग.
निलेश पंच कार्य जिजाऊ महोत्सव भरलाय भारी.
धुल उडवून केली तयारी, घुमू दे ही ललकारी.
अरे कबड्डी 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 भावा आपलीच हाय बारी.
हे कबड्डी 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 भावा आपलीच हाय बारी.
कबड्डी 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 कबड्डी.
कबड्डी.
ए ए मिशीला मारून ताव, ताप मारून घेर नाव, मारून घेर नाव, ताप मारून घेर नाव.
ही ओलांड लक्ष्मण रेषा, आता दाखव आपला डाव.
दाखव आपला डाव, आता दाखव आपला डाव. सात गाड्यांना टक्कर देऊन दाखव कला ही न्यारी.
सात गड्यांना टक्कर देऊन दाखव कला ही न्यारी.
अरे कबड्डी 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 भावा आपलीच हाय बारी.
हे कबड्डी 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 भावा आपलीच हाय बारी.
कबड्डी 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 कबड्डी.
खेळ मराठी मातीचा हाय शक्ती अन युक्तीचा.
आई शक्ती अन युक्तीचा, आई शक्ती अन युक्तीचा. जा जिंकून ये र मित्रा, तू छावा हाय वाघाचा. छावा हाय वाघाचा, तू छावा हाय वाघाचा.
खेळ कबड्डीचा महाराष्ट्राचा हाय सगळ्यात भारी.
खेळ कबड्डीचा महाराष्ट्राचा हाय सगळ्यात भारी.
आर कबड्डी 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 भावा आपलीच हाय बारी.
ए कबड्डी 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 भावा आपलीच हाय बारी. कबड्डी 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 कबड्डी.
कबड्डी.
कबड्डी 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 करुणी युती शक्ती युक्तीची पकड चढाया जिंकत जाणे. वेग वेगळे नवे पवित्रे डाव पेच अंचतुरपणाने. करुणी युती शक्ती युक्तीची पकड चढाया जिंकत जाणे. खेळू कबड्डी अभिमानाने, अभिमानाने. खेळू कबड्डी अभिमानाने. बनेल बुद्धी स्थिर संयमी, शरीराचे ही आरोग्य नामी. बनेल बुद्धी स्थिर संयमी, शरीराचे ही आरोग्य नामी. नको भांडवल आवाजवी, त्या खर्च अल्पसा कमीत कमी, परंतु पुष्कळ मिळती यातून सुख आनंद बहाणे.
खेळू कबड्डी अभिमानाने, अभिमानाने.
खेळू कबड्डी अभिमानाने.
अभिमानाने.
जोशाने अन उत्साहाने या भूमीचे या मातीचे चुकवू सारे देणे.
खेळू कबड्डी अभिमानाने, अभिमानाने.
खेळू कबड्डी अभिमानाने.
अभिमानाने.
करुणी युती शक्ती युक्तीची पकड चढाया जिंकत जाणे. वेग वेगळे नवे पवित्रे डाव पेच अंचतुरपणाने. करुणी युती शक्ती युक्तीची पकड चढाया जिंकत जाणे.
वेगवेगळे नवे पवित्रे डाव पेच अनुचतुरपणाने.
खेळू कबड्डी अभिमानाने, अभिमानाने.
खेळ कबड्डी अभिमानाने. बनेल बुद्धी स्थिर संयमी, शरीराचे ही आरोग्य नामी. बनेल बुद्धी स्थिर संयमी, शरीराचे ही आरोग्य नामी. नको भांडवल आवाजवी, त्या खर्च अल्पसा कमीत कमी, परंतु पुष्कळ मिळती यातून सुख आनंद बहाणे.
तर मित्रांनो आमची शो मॅच झालेली आहे, आम्ही जिंकलेलो. आता तुम्हाला दाखवतो समोर इथं भजन चालू आहे, चल दाखव. आता इथं बघू शकता भजन आलेले आहेत आपल्या देवळाच्या समोरच. आता आपण खाली जाऊ. तर मित्रांनो लायटिंग बघू शकता आणि आता समोर येथील दुकानं आहेत भरपूर सारी, तुम्हाला दाखवतो आता आम्ही खाऊ खाऊ. बघू शकता मित्रांनो इथे दुकानं आहेत थोडी थोडी इथं आणि पुढं पण दुकानं आहेत, अजून लागलीच नाही एवढी, पण हळूहळू हळूहळू येतील. तर चला आता मग काहीतरी खाऊन घेऊ. मित्रांनो आता आम्ही शॉर्मा खाऊन आलो, खाल्ला पण आणि मित्रांनो हा बघा घेतलाय पण. आणि आता डबल आता घरी झालो. आता घरच्या माणसांना विचारू तुम्हाला पाहिजे काय लागला तर आम्ही घ्यायला येऊ. आता इथे पण दुकान येते बघू शकता. तर चला आता घरी चाललो. तर मित्रांनो बघू शकता या ट्रॉफी आहेत.
खऱ्या अर्थाने एक भव्य दिव्य दिमार आहोत. तत्पूर्वी आजची ही संध्याकाळ ही संपूर्ण आपण कबड्डी नगरीमध्ये घालवणार आहोत. असं एक भव्य आणि दिव्य प्लॅटफॉर्म आज मात्र ह्या चला प्रतिस्पर्धी गावदेवी रेडर्स आपण देखील त्वरित चला. गावदेवी रेडर्स संघ आलेला आहे का? धन्यवाद. सालबादेवी सालाव संघाला विनंती आहे आपण त्वरित या मित्रांनो, त्वरित चला. आपला प्रतिस्पर्धी आपण या ठिकाणी जवळ संघ आहात, आपण लोकल संघ आहात, आपण सहकार्य करणं फार गरजेचं असेल. सालबादेवी सालाव त्वरित चला.
मुलांना कार्यक्रम चालू, सामना चालू नसताना.
संघाला विनंती असेल आपण देखील या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये आपण उपस्थित व्हा आणि खऱ्या अर्थाने मंडळाला सहकार्य करा. सालबादेवी साळव आपण देखील येत आहे, आपलं देखील या ठिकाणी धन्यवाद देईल.
त्यामध्ये आपल्याला दुसरा पुकार दिला जाईल, आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. मात्र साव संघाचा हा एक नवोदित खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल, कारण एक नेत्रदीपक चढाया ह्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने आज रोख रक्कम पंचवीस हजार व भव्य आणि दिव्य असं जवळपास साडेतीन ते चार फुटाचा चषक कोणत्या संघात रोमांचक ठरेल. आता मात्र गावदेवी रेडाई संघाचा चढाई पाहतात एक नवोदित मोहरा आपल्याला पाहायला मिळतोय चार नंबरच्या जर्सीमध्ये. खऱ्या अर्थाने अनेक वर्ष या गावांनी कबड्डीचा खेळ जपलाय, अनेक वर्ष या संघांनी या कबड्डीचा खेळ जिवंत ठेवलाय खऱ्या अर्थाने. आणि हाच कबड्डीचा खेळ आज ज्वाज्वल्य स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचा एकमेव.
सुशीलजी चवरकर यांना विनंती करतो
नऊ दहाला
की काशीनाथ म्हात्रे साहेबांचं आपण इथे स्वागत करायचं आहे. सुशीलजी चवरकर, काशीनाथ म्हात्रे साहेब आपले ग्रामपंचायत ओळखीचे सदस्य, वेळात वेळ काढून इथे आलात, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
ट्रॉफ्या वाटताना बघितलं मी.
या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होत आहे उंच पुरा चढाईपटू अंध अंदोजी संघाचा हा चढाईपटू
हे ग्राउंड मध्ये होत ते.
शहापूर संघाच्या मैदानामध्ये एक पहिली चढाई आहे, अंदाज घेणारी चढाई, उजव्या साईडने चढाई करणारा हा चढाईपटू काहीसा अंदाज घेतो प्रतिस्पर्धी म्हसोबा शहापूर संघाच्या मैदानामध्ये
तो बाबा बघ हे पायाला.
आणि रिक्त हस्ते परततोय. साईनाथ शिरगाव संघ, चला आपण त्वरित घाई करा, आपण शेजारी संघ आहात. अंदोजी संघाचा हा चढाईपटू आणि कशी चढाई करतोय उजव्या कोपऱ्यात जर्सी नंबर पाच सेंटरमध्ये गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु तो प्रयत्न म्हणजे प्रयत्नच राहतोय आणि पुन्हा टाइम ऑफ होत आहे अंदोजी संघ. चला उसर संघ या ठिकाणी हजर झालेला आहे. विनंती असेल रासल संघाला की आपण त्वरित मैदानाकडे यायचं आहे. चला मैदान क्रमांक दोन साठी संघ द्यायचा आहे आयोजक, मैदान क्रमांक दोन साठी संघ द्यायचा आहे.
चला मित्रांनो, कोणाची तरी गाडी M H zero six C E शहात्तर त्र्याऐंशी ही गाडी कोणाची तरी रस्त्याच्या मध्ये आहे, ती कृपया आपण बाजूला करा, अन्यथा जर आमच्या कार्यकर्त्यांनी ती गाडी बाजूला करून लावली तर नक्कीच मित्रांनो आपल्याला शोधणं थोडंसं मुश्किल होईल. त्यामध्ये आपण सहकार्य करा. आयोजकांना विनंती आहे पुन्हा एकदा आपण मैदान क्रमांक दोन चा पुकार द्यायचा आहे, गरजेचं असेल.
मित्रांनो आता वाजलेले आहेत म्हणजे अडीच वाजलाय.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक.
मित्रांनो आता वाजले ते म्हणजे सकाळचे चार.
रेड आपल्याला सातवी नक्षत्र पाहायला मिळाले. हा, ते उपवासामध्ये आलेले आहेत.
चला मित्रांनो, आपल्याला विनंती असेल, शिवाई बांधण आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. शिवाई बांधण आपल्याला विनंती आहे, विनाविलंब मैदानाचा ताबा घ्या. आपला प्रतिस्पर्धी संघ त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. शिवाई बांधण संघ आपण मैदानाचा ताबा घ्या. तर मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल जय हनुमान राजसाहेब विरुद्ध धावी रोहा, आपल्यासाठी पहिला पुकार.
वाजून गेले.
तर मित्रांनो आता ही इकडे मॅच चालू झालेली आहे आणि इकडे बघू शकता इकडे स्कोरर सगळे आहेत.
पंचांचा निर्णय मान्य नसेल तर त्याला पुढील कारवाई करण्यात येईल. पंच आपला निर्णय द्या आणि सामना चालू करा. Last holding.
तर मित्रांनो आता सेमी सेमीफायनल चालू झाले.
पुन्हा एकदा तीन नंबरचा खेळाडू चढाई प्राप्त करतो तो म्हणजे वावे संघाच्या प्रांगणात आणि सुंदर पकड मिळाला वावे संघावरून, जशाच तसे प्रत्युत्तर मिळतोय.
सेमीफायनलची मॅच आहे. तर पुढे याची पुढची इकडे फायनल होईल नंतर.
सुंदर पकड त्याने अवघड
थोड्या वेळाने फायनल सुरू होईल, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल.
आणि डो डायसाठी जातोय हा वावे संघाचा एक नंबर जर्सी परिधान केला खेळाडू.
आता भरपूर पब्लिक गेलेली आहे.
पाहूया रावडच्या प्रांगणात नक्कीच कोऱ्या मोरा अशी लढत असताना एक नंबरचा खेळाडू आणि चांगला बोनस टिपण्याच्या प्रयत्नात हा खेळाडू एक नंबर जर्सी परिधान केला.
तर आता भेटतो फायनलला. तर मित्रांनो आता फायनलचा सामना चालू होईल. आता सकाळ होत आले बघू शकता.
एकमेकांसमोर आता लढणार आहेत आणि या संपूर्ण स्पर्धेचा जो विजेतेपद आहे तो आपल्या नावावरती करण्यासाठी प्रयत्न केला जाईल.
तर मित्रांनो, ही टीम आलेली आहे शिवाई बांधल.
बांधण विरुद्ध रायवाडी, दोन्ही तुल्यबळ संघ आणि
तर लवकरात लवकर संघ हजर करा. रायवाडी संघ कोण नाव करतो ते पाहायचं आहे. चला स्वागत करू आपला संघ घेऊन या.
मित्रांनो, शिवाई बांदल वर्सेस रायवाडी.
येताल कुठपर्यंत कुठपर्यंत आलात? चला पंच सामना चालू करा. अंतिम फेरीचा सामना चालू होते. दरम्यान रायवाडी विरुद्ध शिवाई बांधण अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर इथं भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा कबड्डी हजर आहेत. आपला सामना चालू करा. रायवाडी विरुद्ध शिवाई बांधण यांच्या अंतिम लढत चालू होत आहे. स्वयंसेवकांचे आभार मान हार्दिक अभिनंदन. आणि नूतन क्रीडा मंडळाच्या आयोजित ही भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा आणि अंतिम फेरीचा सामना आता थोड्याच अवधीत चालू होते. रायवाडी विरुद्ध शिवाई बांधण यांचा सामना पाहण्यासाठी भरपूर असे प्रेक्षक थांबलेले आहेत. सामना चालू होतोय. दरम्यान शिवाई बांधण विरुद्ध पानवते शिवाई बांधणचा एक हुकमी एका राईट घेत असताना पाहूया गडी टिपण्याच्या नादात सातात एक अशी लढत. दरम्यान रिक्त असते परत आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून हुकमी एका रायवाडी प्रशांत जाधव चढाई करत असताना दरम्यान पॉईंट मारतो तो हा प्रशांत जाधव आपल्या संघाला आघाडी बनवून देतो आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा शिवाई बांधचा दोन नंबरचा हा खेळाडू चढाई करत असताना रायवाडीच्या प्रांगणात सात एक अशी लढत पाहायला मिळते. पाहूया आपल्या गेलेल्या गुणाची कमी करतो का भरपाई ती म्हणजे हा दोन नंबरचा शिवाई बांधांचा खेळाडू चांगला रायडर दिसतोय आणि पुन्हा एकदा रिक्त असल्या परत जातोय तो म्हणजे शिवाई बांधणचा. त्याला पण ते पुन्हा एकदा वारंवार चढाई करत तीन नंबरचा जर्सी परत केला हा तो प्रशांत जाधव. या खरोखर वावे संघाने लोन दिला पण त्याचा काही मिनिटातच तो लोन परत होता. सुंदर पकड होते पुन्हा एकदा ते म्हणजे पाहूया सुपर टॅकल चान्स असताना शिवाय बांधण संघाला पण रिक्त थम्सअप. पुन्हा एकदा दोन नंबरचा खेळाडू शिवाय बांधण संघाकडून एंट्री करत असताना सात एक अशी लढाई ते म्हणजे रायवाडी संघाच्या प्रांगणात. पाहूया गेले गुणाची कमाई करत असता करतोय का हा तो एक हुकमे का जो बांधण संघाचा ज्याची निवड राज्य पातळीवर सुद्धा झाली तो होता.
दिवसाची नवीन सुरुवात होत जात असताना मंगेशजी माळी आणि वसंत पाटील, सूर्योदय झालेला आहे. नव्या दिवसाची नवी पहाट, नवीन सुरुवात, आपल्याला शुभेच्छा.
वसंत वसंत पाटील परत पालखेला.
थोडासा खेळ उंचावा लागेल तो म्हणजे शिवाई बांधण संघाला. शिवाई बांधणचा हुकमे का पाहूया सातच एक अशी लढत ती म्हणजे रायवाडीच्या प्रांगणात आणि सुंदर चढाई म्हणावं लागेल. बोनस पुन्हा एकदा ज्याने बोनस प्लस पॉईंट केलेला तोच खेळाडू पुन्हा एकदा चढाई करत असताना
दोन आणलो.
अरे तो पुन्हा या लगातार एंट्री मारतोय, पाहूया हॅट्रिक करतो काय तो बांधण संघाचा, ज्याने पहिल्या चढाईत बोनस प्लस पॉईंट, नंतरच्या चढाईत पुन्हा एकदा दोन पॉईंट मिळवले.
ए पाटील लक्ष ठेव.
आणि नंतर एक तास त्या परत करतो पुन्हा एकदा तीन नंबरचा जर्सी परत एकदा प्रशांत जाधव. काहीशी वरचढ असतोय, गुणांची कमाई आहे ती म्हणजे रायवाडी संघाच्या बाजूने.
अरे ह्याला लावा ना, ह्याला लावा रे, लावायला.
शिवाय बांधणचा खेळाडू आपल्या रायवाडीच्या प्रांगणात पाचच एक अशी लढत गेले, गुणाची कमाई कर लागेल ते नक्कीच बांधण संघाच्या या खेळाडूला. चांगली चढाई मात्र सुरेख होते.
अरे वा,
वसंत भाई अठ्ठेचाळीसचा मुकाबला पाहायला मिळतो या अंतिम सामन्यात रायवाडी विरुद्ध शिवाई बांधण. दरम्यान बांधण संघाचा दोन नंबरचा खेळाडू
कशाला तू परत आला?
शेवट काय मिनिट शिल्लक असताना हा खेळाडू मंगेशजी शेवटला एक मिनिट थांबा. चला, शेवटला काही क्षण बाकी असताना
मग.
शिवाई बांधणचा हा खेळाडू टाइमपास करत असताना जवळजवळ सामना झुकतोय तो रायवाडी संघाच्या बाजूने आणि सामना संपला. चला गाड्या मारा, चला फटाफट.
मित्रांनो फायनली कबड्डी झालेले आहेत. आता वाजले साडेसहा. तर मित्रांनो आपली कबड्ड्यांची व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.